माझं नाव देवेश जाधव. आज आपल्याला मी चित्रावरून गोष्ट सांगणार आहे. मी इयत्ता पाचवीत शिकतो. जंगलात दोन मित्र होते. ते ते मित्र एका दिवशी फिरायला गेले. त्यांना एक फळा फळाचं झाड दिसलं. तिथे एक फळी होती. फ फळी फळीवर आधी कुत्रा कुत्रा चढला.
बघून घे चित्रात. हां.
फळीवर आधी कुत्रा चढला, मग मग गाढवाने उडी मारली. कुत्रा वर गेला, पण कुत्र्याला फळच नाही मिळाले. मग मग कुत्रा कुत्रा अजून खाली गेलं आणि मग गाढव फळीवर उभं राहिलं आणि मग कुत्र्याने उडी मारली, गाढव वर गेलं.
हसून सांगायचं.
शेवटी असे खूप वेळा चालत राहिलं. मग मग त्यांनी त्या गाढवानी गा आधी कुत्रा उभा राहिला, मग गाढवानी उडी मारली. मग कुत्र्याच्या तोंडात फळ आलं फळ आलं. तर मग कुत्र्या कुत्र्याला वाटलं आपण याला पण मदत करू. तर मग तो त्याला सांग गाढवाला सांगलं त्यांनी कुत्र्याला, गाढव तू इथे उभा राहा, मी उडी मारतो. कुत्र्याने उडी मारली, गाढवाच्या पण तोंडात फळ आलं. ज्याला फळ मिळतं तोच यशस्वी होतो.